शेतकरी मित्रांनो, आलं आहे खास द्राक्ष पिकांसाठी मार्गदर्शक असं
पहिलं live mobile application Grape Master.
Grape Master, जिथे तुम्हाला मिळेल तुमच्या द्राक्ष पिकांच्या समस्यांचं लगेच उत्तर.
लक्षात ठेवा, नेहमी शेतकरी हितार्थ काम करणारा आधुनिक शेतीचा मोबाईल डॉक्टर Grape Master.
आजच डाउनलोड करा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपले आमच्या Grape Master यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण रिकट संदर्भात जे वाढ होत असताना ते काय महत्त्वाचे मुद्दे आहेत ते बघूया. यामध्ये सर्वात पहिला जो मुद्दा आहे की डोळ्यांची जी वा फूट होत असताना त्यामध्ये सर्वात पहिला डोळा हा सर्वात वरचा डोळा हा शेंड्याच्या प्रभुत्वानुसार आधी फुटून येईल. पण आपल्याला शेतकरी बंधूंनो ह्या डोळ्यावरची फूट न वाढवता त्या खालील जो डोळा आहे त्याची फूट आपल्याला ही वरती वाढून घ्यायची आहे की जेणेकरून त्या दोन नंबरच्या डोळ्यातली फूट ही जास्त जोमदार व जास्त हिरवीगार असेल. यानंतर शेतकरी बंधूंनो दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा येतो की वाढीच्या काळामध्ये आपल्याला बरेच शेतकरी हे दोन शूट वरती नेत असतात. त्यामध्ये आपल्याला दोन शूट वरती न नेता आपल्याला एक फूट ही वरती नेऊन तिची ओलांडी तयार करायची आहे आणि दुसरी शूट जी आहे ती आपल्याला पाच पानांवर थांबून घ्यायची आहे. या मागचं एक कारण असं आहे की जर दोन आपण शूट वाढून त्या दोन्हींचेही ओलांडे जर तयार केले तर भविष्यामध्ये आपल्याला की मिलीबग नियंत्रण करणे अवघड होऊन बसते. दोन ओलांडे किंवा दोन खोडा असल्यामुळे त्याचे शंभर टक्के बुडं धुताना कव्हरेज करणं आपल्याला अवघड होऊन जातं. शिवाय मनुष्यबळही जास्त लागतं आणि कीटकनाशकांचा खर्चही या ठिकाणी वाढतो. त्यामुळे शक्यतो एकच शूट वरती नेणं योग्य आहे. डबल ओलांड्यामुळे जास्त गर्दी वाढते, त्यामुळे रोग नियंत्रणही अवघड होऊन जाते. शिवाय अशा डबल फुटीवर नेलेल्या वेलींची जर भविष्यात आपल्याला गर्डलिंग करायची असेल तर त्यावरही आपल्याला अतिरिक्त खर्च करावा लागतो. यामुळे या दोन फुटी वरती न नेता आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही यापैकी फक्त एकच फूट ही वरती नेऊन आणि तिचाच ओलांडा तयार करावा, बाकी दुसरी जी फूट आहे ती फक्त पाच पानांवर थांबून घेणे योग्य ठरते. शेतकरी बंधूंनो, बरेच शेतकरी बुडाला जाडी मिळवण्यासाठीचा प्रयत्न करतात. त्यासाठी विचारणा केली जाते की त्यासाठी काय खतांचं नियोजन केलं पाहिजे किंवा काय फवारण्याद्वारे काय अतिरिक्त खर्च केला पाहिजेत का. पण मित्रांनो, असं न करता आपल्याला बुडाला जाडी मिळवायची असेल तर फक्त ज्या ठिकाणी आपण शेंडा वाढ शेंडा वाढत असताना जी बगल पुसून काढतोय ती पूर्ण तळापासून न पुसता आपल्याला तिचे दोन ते तीन पानं प्रत्येक बगल फुटीवर ठेवणं ठेवल्यामुळे जास्त पानांची संख्या वाढून ते पानं सूर्यप्रकाशाद्वारे अन्न तयार करून आणि बुडाला अगदी व्यवस्थित जाडी मिळवून देतात. पहिल्या वर्षी या पद्धतीनं अनेक जणांच्या बुडांच्या जाडीमध्ये चांगल्या प्रमाणात फरक पडलेला आहे. त्यामुळे आपल्याला जर बुडांची जाडी मिळवायची असेल तर आपण प्रत्येक बगल फुटीला आपल्याला एक ते दोन किंवा दोन ते तीन पानं असे ठेवून घेणे योग्य ठरतं.
यानंतर पुढचा मुद्दा आहे की रिकटचा भाग हा वाढत असताना बऱ्याचदा तो पिवळसर दिसत असतो. त्यासाठी शेतकरी काही वेगळ्या प्रमाणाच्या अन्नद्रव्यांच्या फवारण्या करत असतात. परंतु मित्रांनो, पहिल्या वर्षी द्राक्ष बा रूटस्टॉकच्या रिकट बागेला आपल्याला फेरसची जास्त गरज असते. त्यामुळे आपल्याला हे फेरस एक तर फेरस सल्फेट म्हणून जमिनीतून देता येईल किंवा काही प्रमाणामध्ये चिलेटेड फेरसच्या काही फवारण्या घेऊन हा पिवळसरपणा दूर करता येतो. शेतकरी बंधूंनो, यानंतर आपल्याला बाग रिकट केल्यानंतर तो पुढील पंचवीस दिवसामध्ये साधारणतः पंजावर गेला पाहिजे. यासाठी कोणत्या प्रकारचं रोग कीड नियंत्रण, कोणत्या प्रकारचं खत नियोजन व योग्य प्रकारचं पाणी नियोजन कसं करायचं, त्यासाठी आजच Grape Master हे ॲप आपण प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्या व त्याचे वार्षिक सभासदत्व घ्या व पुढील माहिती घर बसल्या आपल्या मोबाईलवर मिळवा. धन्यवाद.